वागदरी येथे श्रावण काला यात्रा भक्तिमय वातावरणात संपन्न. तुळजापूर तालुक्यातील मौजे वागदरी येथे श्रावण काला यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. येथील ग्रामदैवत श्री संत सद्गुरू भवानसिंग महाराज यांच्यामुळे वागदरी गावाला वारकरी संप्रदायाचा वारसा लाभला असून गावाच्या जवळून वाहणाऱ्या ओढ्याच्या काठावर श्री संत भवानसिंग महाराज यांचे निसर्गरम्य प्रशस्त मंदिर आहे. या मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे येथील श्री संत भवानसिंग महाराज भजनी मंडळ व ग्रामस्थांच्या वतीने पवित्र श्रावण महिन्यात श्री ज्ञानेश्वर महाराज पारायण सप्ताह साजरा करून श्रावण काल यात्रा भरवून लाही फोडून या सप्ताहाची सांगता करण्यात आली. या निमित्ताने वागदरी व परिसरातील टाळ मृदुंगासह वारकरी दिंड्या व भाविक भक्त या यात्रेत सहभागी झाले होते. वागदरी गावातील हनुमान मंदिरासमोरच मुख्य चौकात दिंडीच्या पावलाचे सादरीकरण करण्यात आले. दुपारी 1:30 वाजता दरम्यान दिंडीचे पाऊल खेळत रामकृष्ण हरीचा गजर करत टाळमृदंगाच्या निनादात वारकरी दिंडीचे व भाविक भक्तांचे प्रस्थान श्री संत भवानसिंग महाराज मंदिर व चोखामेळा समाधीकडे झाले. त्या ठिकाणीही दिंडीचे पाऊल खेळून हरिभजनानंतर लाही फोडून या यात्रेची सांगता करण्यात आली. यानिमित्त गावात व मंदिर परिसरात सर्वत्र आनंदी भक्तिमय वातावरणात हा सोहळा संपन्न झाला.